सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक वीस. श्लोक पाहूयात. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः धनुरुद्यम्य पाण्डवः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. अथ म्हणजे त्यानंतर, व्यवस्थितान म्हणजे स्थित, दृष्ट्वा म्हणजे पाहून, धार्तराष्ट्रान म्हणजे धृतराष्ट्रपुत्र, कपिध्वजः म्हणजे ज्याच्या ध्वजावर हनुमानाचे चिन्ह आहे, प्रवृत्ते म्हणजे युद्ध आरंभ होण्यापूर्वी, शस्त्रसंपाते म्हणजे बाण चालविण्यापूर्वी, धनुः म्हणजे धनुष्य, उद्यम्य म्हणजे उचलून, पांडवः म्हणजे पांडुपुत्र. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, महाराज, त्यानंतर ध्वजावर हनुमान असणाऱ्या पांडवाने म्हणजेच अर्जुनाने युद्धाच्या तयारीने उभ्या असलेल्या कौरवांना पाहून शस्त्रांचा वर्षाव करण्याची वेळ आली हे मान्य केले. कौरव सेनेने विविध प्रकारची रणवाद्य वाजवली, मात्र पांडव सेनेच्या मनावर त्यांचा फारसा परिणाम झाला नाही. मात्र भगवान श्रीकृष्ण यांचा पांचजन्य शंख आणि पांडवांनी केलेल्या शंखध्वनीमुळे कौरवांची सेना भयभीत झाली होती. युद्धभूमीवर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांद्वारे मार्गदर्शित पांडव सेनेची अनपेक्षित व्यूहरचना पाहून धृतराष्ट्रपुत्र मात्र किंचित निराश झाले होते. अर्जुनाच्या रथाच्या ध्वजावर हनुमान विराजित होते, त्यामुळे त्याला कपिध्वज म्हटले आहे. हनुमानाचे चिन्ह हे विजयाचे आणखी एक लक्षण आहे, कारण राम रावण युद्धामध्ये हनुमानाने प्रभू श्रीरामचंद्रांना सहाय्य केले होते. आता राम आणि हनुमान दोघेही अर्जुनाला सहाय्य करण्यासाठी त्याच्या रथावर आरूढ होते. भगवान श्रीकृष्ण म्हणजेच स्वतः श्रीराम आहेत आणि ज्या ठिकाणी भगवान श्रीराम आहेत त्या ठिकाणी त्यांचा नित्यसेवक हनुमान आणि त्यांची नित्य सहचारिणी भाग्यलक्ष्मी श्रीमती सीतादेवी उपस्थित असतात. म्हणूनच कोणत्याही शत्रूकडून अर्जुनाला भयभीत होण्याचे कारणच नव्हते. तसेच इंद्रियांचे स्वामी स्वतः भगवान श्रीकृष्ण त्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. ध्वजावर प्रत्यक्ष पवनपुत्र हनुमान विराजमान होते. त्यांच्याद्वारे मिळालेल्या वरदानाने हवेचा रोख पांडवांच्या दिशेकडून कौरवांच्या दिशेकडे वळाला आणि पांडवांनी केलेल्या रणवाद्यांच्या आवाजाचे प्रक्षेपण मोठ्या स्वरूपात झाल्यामुळे कौरव सेना भयकंपित झाली. अशा प्रकारे अर्जुनाला युद्ध करण्यासाठी हितकारक मार्गदर्शन प्राप्त होते आणि भगवंतांनी निर्माण केलेल्या अशा आशादायक परिस्थितीमुळे युद्धामध्ये विजयी होण्याची खात्रीही होती. अशा रणवाद्यांच्या आवाजाने उत्साहित झालेला अर्जुनाने युद्धासाठी प्रवृत्त होऊन त्याचे गांडीव धनुष्य उचलले. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.